शाहू फुले आंबेडकरांचा. जय शिवाजी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्र नाभिक महामंडळाचा, महाराष्ट्र नाभिक महामंडळाचा, संत शाहू महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, फुले शाहू आंबेडकरांचा.
नाभिक महामंडळ तालुका शाखा वसमतच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक होते शिवाजी म्हणून वाचले शिवाजी, शिवरत्न वीर जिवाजी महाले यांची हर घर हर गाव छत्र छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक शिवरत्न वीर जिवाजी महाले यांची तीनशे नव्वदवी जयंती तालुका शाखा वसमतच्या वतीने आज साजरी होत आहे. आज या उद्देशाने, जयंतीच्या उद्देशाने सकाळी शिवरत्न वीर शिवाजी महाले यांच्या जयंतीनिमित्त अ, जवाहर भारत शाळा या ठिकाणी शालेय साहित्य वाटप करण्यात आले आहे व मोटरसायकल रॅली काढण्यात आली आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून व विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून या ठिकाणी आमची रॅली जिवाजी महाले चौक या ठिकाणी जाऊन शिवेश्वर महा महादेव या ठिकाणी जाईल. त्या ठिकाणी अ, प्रमुख वक्त्याचे मार्गदर्शन, गुणवंत विद्यार्थ्याचा मार्ग सत्कार व महाप्रसादाचा कार्यक्रम व छत्रपती शिवाजी महाराज यांचे म्हणजे जिजा जिवाजी महाले यांच्या प्रतिमेचे प्रमुख मार्गाने वसमत शहरामधून मिरवणूक निघेल. महाराष्ट्र नाभिक महामंडळाचा, महाराष्ट्र नाभिक महामंडळाचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिवाजी, जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, फुले शाहू आंबेडकरांचा जय. जिवाजी, जय शिवाजी, जय जिवाजी, जय शिवाजी.